नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर म्हणजे आठ दहा दिवस झाले एवढी धावपळ एवढी धावपळ तर साईटवर यायला पण वेळ नाही आहे. पप्पा बघतात थोडंफार आणि किट्टूला पण कधी कधी घेऊन जाते ना, बाकीचं कामं पण चालू थोडे. आणि इकडे रूमचं पण चालू होतं, तुम्हाला माहिती आहे ना. रूम पण बघा मस्त सग सगळीकडून तुम्हाला दाखवले. हां, इकडनं लांबून आहे. आणि आज कोर्टात पण काम होतं, तर सकाळी नऊ वाजता उठलो उठलो नऊ वाजता उठून तिथं दहालाच कोर्ट म्हणजे उघडलं पण नव्हतं, तर आम्ही सगळेजण गेलेलो. कोको, बबली, आपला विशाल, बॉबीची मम्मी. क्लिप काय घेतल्या नाही मी तिकडे, कारण की वेळच नव्हता आणि इतकं चाय पण नव्हती पिऊन गेलेली. काल पण थोडीशी बिजीच होती कामामध्ये, दिवसभर शॉपिंग वगैरे. आणि परत त्याच्यानंतर थोडी झोप झाली, तर तेवढ्यात आम्हाला जावं लागलं. तिकडे तारीख अचानक आली. तर बघू आता घराकडे पण लक्ष नाही, थोडंसं बनवायला घेतलं लक्ष नाही का नाही, तर तुम्हाला माहिती आहे थोडं धावपळ आणि थोडे याची पण मग थोडे कामं करणार होतो व्यवस्थित, पण थोडं अधुरच ठेवते आणि बाकीचं दुसरं काम निपटते, त्याच्यामुळे हे कामाला थोडं वेळ लागेल. म्हटलं चला तोपर्यंत एक रूम बनवू आपण. आणि एक रूम बनवलाय, तुम्हाला आवडतोय का नाही तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की बाकीचं आपण छान बनवणार आहे सगळं.
आतमध्ये सगळं छान बनणार.
हां, पण सध्याला काही तुम्हाला माहिती आहे पैसा लागतो हर गोष्टीला, त्याच्यामुळे हा काम थांबवलंय. बघा गेट वगैरे आता किती ये रे बघा सगळे आता गेट उघडते. आणि सगळ्यात मेन तुम्हाला आवडेल किट्टूची फरमाईश काय होती तर तुम्हाला दाखवते. किट्टून काय लावायला लावलं, ये किट्टू इकडे इकडे, किट्टू इकडे. त्याने काय लावायला लावलं बघा.
चल इकडे चाल.
तो काय बोलला माहितीये का, याच्यात माझ्या ऑफिसमध्ये होतं ते, तर तो काय बोलला की मम्मी आई तू तिकडे घे लावायला. मग म्हटलं हो, तर बोलला हा तिकडे घे, आणि त्याच्या हाताने लावलाय त्याने. बघा ये चल लवकर ये लवकर ये लवकर लवकर ये लवकर ये लवकर ये लवकर ये. बघा
आता नाही दादा ना.
त्यांनी खेळण्या संघच आणलंय. <laughs>
हा चला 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 लवकर या लवकर या. या इकडे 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 शोना. आणि असा चालाय साध्या कपड्यावर किट्टू. आणि तू काय लावलं सगळ्यात पहिलं, काय वरती लावलं, काय लावलं?
हं? टिका.
टिका नाही रे, तिकडे काय लावलं तू?
हं?
या बघा त्यांना सांग.
तो पाया पडला पहिला इथं.
बाबा आई ताला लावला इथं गलावर.
हा आपल्या तो थांब ना थांब ना थांब ना. काय लावलं तू सगळ्यात पहिलं?
झेंडा हाय.
बाहेर कोणाचा?
आ, माझ्या बाबासाहेबच्या.
तुझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा.
माझ्या बाबासाहेबाचा झेंडा लावला पहिला बोलतो तो.
बापरे, माझं सोन्याचं. खरंच माझ्या बाळाला कमेंट करा चांगल्या चांगल्या. माझं बाळ जिथे दिसेल तिथे बोलतोय. तिकडे काल मी हॉटेलला गेली, बोलतो आई इकडे शिवाजी महाराजांचा पण झेंडा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पण झेंडा आहे.
तिथं बुद्धाची मूर्ती होती आणि बुद्धाची मूर्ती होती हॉटेलमध्ये.
ते हा तिकडे बोलत होता. बघा माझ्या किट्टूने झेंडा लावायला लावला मला, आणि एवढा भारी झेंडा. आणि
मातीने घेतली माऊ.
हो मातीनं,
बा बाबांनी मातीने घेतली खाली.
हा मातीनं घेतलं ना, दोऱ्याने बांधलं.
डोलाने बांधला.
आणि तू बोलला ना लावायला बाबाला, वा
<laughs>
नाही नाही, मी मी लावलाय.
हा तू लावलाय? बरं, त्याने लावलाय, बाबांनी नाही लावला.
त्यांनीच लावलेला आहे.
हा जाऊ द्या.
बा आई
तो होता ना, तो
हा
इकडचा आरसा होत आहे,
होता ना माझ्या संग झेंडा लावला.
हा ना, त्यानेच लाव.
इकडचा आरसा होत आहे.
हो, आरसा लावू का इकडे? बघा आता एकच छोटासा रूम बनवलाय, कारण की जास्त आता इकडनं आपली जागा आहे सर्व बनवू आपण, सर्व बनवू.
हा
कंपाऊंड घेतलंय बनवून. थांबा, हा घर दाखवते मी तुम्हाला.
घरामध्ये चल मम्मी.
थांब दादा, दादा थांब थांब, जा उघड घर, आपला रूम उघड, जा जा रूम उघड.
घरामध्ये नाही उघडता नाही लगता निघाल माझ्या हातावरी, माझ्या हातावरी लगता निघाल.
थांबा. हा रक्त निघेल. बघा साधं सिंपल पत्र्याचं बनवलंय, काही कामात.
हा मग ते हाताला लागेल ना.
आता इकडे आपण सगळं मस्त बनवणार, झाडं वगैरे सगळं व्यवस्थित. म्हटलं झाडं वगैरे पुढं मस्त व्यवस्थितच होईल. बघा अजून काम चालू आहे, सगळं काही व्यवस्थित बनवणार आहे.
उघडला. माती टाकली का मम्मी?
आताच नाही बाहेर, आतमधलं नका दाखवू, एवढंच आतमधलं काम बाकी आहे त्याच्यामुळे.
मम्मी माती टाकाली
आतमधलं काम बाकी ना.
हा बघा अजून खिडक्या वगैरे सगळं बाकी. हा आणि
वाव.
इकडे
इकडे मस्त झाडं वगैरे, इकडनं छानसे झाडं,
बाबा आप, आपल्या घराला खूप भारी विचार कोणी बनाला?
म्हटलं इकडनं छानसे झाडं, सर्व काही आतमधलं पूर्ण काम झालं का तुम्हाला दाखवते. रूमचं पूर्ण एवढं शेड तयार करून ठेवले.
हा
तर चला थोड्या टायमानं भेटू आपण.
योग योगा काचेने लावलाय.
चला तर साईटहून आले, अजून एकशे
आई
परत बोल.
दाखवलं. आ
ये ये कपडे घालायचे फेवरेट आहे माझे.
हेच राहू द्यायचे. अरे दादा दुसरे घालणार आहे.
नाही ये
पाहिलं का एवढे कपडे काढून ठेवले दादा रोज. म्हणजे मला ड्रेस हे करावं लागते. चार वेळेस पळाले मी. हा काय घालायचे म्हणून, दादा हा ड्रेस घाल, दादा येलोवाला घाल, हा बाहेर ऑफिसला जायचंय थोडंसं बाहेर.
ना ये फेवरेट आहे माझे.
तो पण फेवरेट आहे, तो घालतो का मग?
हा बॅट बॉल वाला हा मी घालतो.
मग तो घालतो का? घालतो.
हा बाबा हे बघ माझे
हा आता ते उद्या घालू, उद्या.
काय करावं आम्ही रोज तेवढ्या कपड्याचं
बॅट बॉल आहे.
ते कपडे लय मोठे काढ काढतो आणि त्याला कोणते फेवरेट लागते तेच घालतो मग ते.
काढावं लागते तो रोजचे आम्हाला काय घालायचे. हा तेच घालतोय,
मला हे घालायचे बॅट
कोणते
ते घालायचे
बॉल वाले.
बॅट बॉलवाले आणि ते याच्यावाले नाही का?
बेट बॉलवाले आता घातलेले. दादा चल ना रे माझ्याबरोबर, तू माझ्याबरोबर ऑफिसला येणारच दादा.
का कलर असेल का?
तू हा घालतो का वाईट?
नाही ये ये मला फेवरेट आहे.
नाही तोच आहे. अरे दादा त्याला थोडंसं हे झालंय, मशीनमध्ये अडकला होता बघ. हा पाय थोडासा ना आहे बघ, हे बघ होल पडलंय बाबा. कशा बघ कपडे घातले मग असं कसं.
छी झालं तो आता.
किट्टू दादा आहे ना तुम्ही, आणि मग किट्टू दादाना असं थोडं घालायचं असते.
मला मला हे लॉईट कपडे
कुठलं आता व्हाईट
हा लॉ लॉईट घालायचे.
व्हाईट घालू
इथं बघ.
दादा? हे घालू का दादा? हे चांगलं आहे रेड. आहे इकडे इकडे इकडे
नाही मला लॉईटच घालायचं आहे.
हा याच्यावर लय भारी चित्र आहे.
व्हाईटच घालायचं.
नाही आयर्न मॅन स्पायडरमॅन आहे.
काहीच नको रे बाबा. चला हा घालतो का?
हा नाही याचं काही नाही आहे बघ.
हा घालतो. काय नाही याच्यावर.
ह्याच्यावर काहीच नाही.
काही नाही आहे.
त्याच्यावर काहीच नाही आहे ना?
हे बघ दादा.
हा आयर्न मॅन
याच्यावर आहे ना तुझ्या, या या शर्टवर आहे ना?
बरं याच्यावर आहे का? चल बाई हेच का घालणार, चल हा घालतो का?
नाही, आयर्न मॅन कॅप्टनचा हा
काय रे देवा, एलिमेंट कॅप्टनचा. बरं चल हा घाल ना डॅड. हे बघ काय रे नाव आहे रे याच्यावर? अरे बापरे, तुझं नाव आहे मग.
माझं नाव आहे.
चल चल चल.
बाप लेट कलर ब्राऊन कलर सगळे नाव आहे. अरे हे हे लिशनचं नाव आहे.
अच्छा असं विशालचं नाव आहे,
हे लिशनचं नाव. अरे हे पप्पा खरातचं.
अरे
पप्पा खर.
अरे अरे हे मा माझं नाव आहे.
बाप रे बाप.
हे तुझं नाव आहे, हे डॅड आहे, आणि मग हे
हा मम्मी
मम्मी. <laughs> माझा सोन्याचा तुकडा, माझा हिरा, माझा मोती.
कोकणला दाखवलं मी.
कोकमला दाखवणार काय? अजून कोकमला काहीच कळत नाही दादा.
हल
हल मला म्हणतोय
आता आता आयर्न बोलला मी.
अलिमेंट म्हणला. अरे बापरे, मी काय बोलले आता?
नाही हल हल
आता काय बोलली, थोडा टाइम झालं, टी व्ही बघत होती, सगळ्या संत्रा सगळे ॲपल सगळं तिकडे आणून टाकलं. आणि मी म्हटलं बाई माझा दादा, माझं सोनं, माझं पिल्लू लय लहान आहे अजून, होय इकडे बाजूला हे कर, बाजूला होय. म्हटलं काय झालं? ते सगळे कामं करतो, आता मोठा झालोय.
का रे?
तर आता काल थोडंसंच दाखवलं रूमचं काम तुम्हाला, जास्त दाखवू नाही शकले कारण की किट्टूचा फोन आला.
सगळं संत्रा तीन.
किट्टू दादा लगेच बोलला आई आई मला गेले. आता या पॅन्टवर जमतंय का बरं दादा, सांग खरं बरं तू आता तूच बोल दादा, आता दुसरी पॅन्ट घालावं लागेल रे सोन्या, असं कसं वागतो रे?
बरं जाऊ दे, राहू दे आता.
हाफ घालतो का?
हा नाही,
ही घालतो हाफ? मग तेच का रे दादा, नाही ते नाही मॅच बस, नाही मॅचिंग होत दादा, नाही बरोबर वाटत.
फेवरेट प्लांट आहे. फेवरेट फेवरेट प्लांट आहे.
फेवरेट पॅन्ट राहू दे ती चांगली.
काय बाई कसंच होईल पण दादा, तुझ्याच मनानं आम्ही कसं चालायचं रे दादा? आ पाय ते पाय.
आई तर
अरे तसं नको करू,
नाही म्हटलं.
पडत पडत असतं तसं.
तर चला आता आम्ही थोडं ऍक्टिंग करत होता.
ऍक्टिंग करत होता मी. हा
कसली दादा? आ
जसं असं असं गोल गोल घुमतोय.
बापरे, कसा कसा येतोय तुझ्या अंगात अरे मॅन, कसा करतो? अरे इथंच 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 पाहिलं का ते टी व्हीमध्ये बंद केली आणि कधीच आम्ही खेळवतोय त्याला, नाही तर एक पाहायला का मोबाईल देत नाही आता आता पण आता टी व्हीत लावतोय, बोलून बोलून सगळं लावतोय, बोलतोय, हा सगळं बोलता येते त्याला.
टी व्हीत लावतो तो, त्याला सगळं येत आता.
आतू संग आतूचं गाणं कुठलं आलंय आत्याचं? कसा डान्स केलाय तिनं दाखव. असा असा डान्स केला, कोणा संगती डान्स केला तिने?
माहित नाही कोणा संध्याकाळी जाणार,
कोण होतं ते?
माहित नाही.
ऋषी दादा होता, ऋषी दादा. ऋषी दादा बरोबर डान्स केला, ऋषी दादा बरोबर डान्स केला तिने.
काय नाव होतं?
हा सगळे आवडतात ना?
मग बा बाऊन कपडे घालून कोण होता?
ब्राऊन.
ब्राऊन कपडे घालूनच ऋषी दादा होता. बॉबी मामा नव्हते, बॉबी मामा शूट करत होते, समजलं का? असं होतं.
टोपी घालून.
टोपी घातलेली होती?
हा.
बापरे, मी नाही पाहिलं बाबा. पाहिलं होतं.
दाढी लावली आहे.
दाढी लावली?
हा.
अरे देवा, दाढी होती.
दाढी लावली नाही, दाढी होती ती.
मी एवढं हे नाही केलं. कशावर नाचत होते?
हं?
कशावरती नाचत होते?
गाण्यावर.
आणि कुठे होते?
दिस पाहत होता मी.
तू पाहत होता का खाली नाचत होते का कसे?
हं. हे बघ, मोठे झाले.
हो, मोठं मोठं झालं. खा
ऊन मध्ये माझे बोट मोठे झाले खूप.
हो, खाली नाचत होते का कुठे नाचत होते?
सोप्यावर.
सोपं.
सोफ्यावर?
<laughs>
भेटोल.
बेडवर होते?
हा ये.
स्टेजवर असेल, स्टेजवर.
बेडवरच होतं गाणं, तुम्ही पाहिले ना, बेडवरच नाचत होते.
बेडवरच आहे का?
हा, कसं डान्स करत होती आत्या तुझी? दाखव एकदा, दाखव. मी तुझी नवरी आणि अजून काय गाणं होतं? अ? चांगलं चांगलं. काय कसा डान्स होता सांग मला, दाखव
नका एक.
ना. काय
चौथे मला एक.
अय्या, चावतं.
एक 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 एक.
एक एक चावतं.
हा.
काहीच नाही ना दादा, तोंडात बोट घालून काही ठेवलं नाही.
हे बघ.
हा हा हो रे, इथं आहे.
इथं खूप खूप मोठा आहे.
खूप मोठं आहे.
हा.
अरे बापरे, खूप मोठं आहे. आणि आपल्याला तुला तर आपलं तिकडचं घर आवडतं ना जास्त आता आपण नवीन बनवलेलं.
हा. हा.
आणि खास म्हणजे किटूनच
इथं आलं.
हा गाडीमध्ये झेंडा होता.
इथं आलं.
किती दिवस म्हणजे आपण हे चौदा एप्रिलला गाडीला लावतो ना आपण, तर तो त्यानं पाहिला आणि मला बोलला तिथं लावच लावच आपल्या रूमला तिकडच्या.
तू लावला मग तिथं.
मग मी लावला, असं झालं. किट्टूची फरमाईश होती, लाव लाव. बाबाला बोलत होता लाव, मी माती मी मी हेल्प करतो.
त्यानेच केली हो तो.
हा.
आम्ही दोघं गेलो होतो.
<laughs>
बाबांनी माती उचलली.
माती उचलली बाबानी,
अरे मी मी बाबांनी गोलबा.
दोरीने बांधलं आणि मस्त झेंडा लावला.
नाही, मी मी लावलाय झेंडा.
तू लावलाय बाबा, यानंच लावलाय, बरोबर आहे, कारण की तोच बोललाय लावायला तर त्यानंच लावला.
त्यानेच लावलेलं.
हे खरे बाळा, माझ्या माझ्या सोन्याचं घर आहे ना ते, त्याच्यामुळं.
आई, तू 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 तुझे कपडे बघ धुवायचं होते ते म्हणून.
हो हो हो, माझ्या सोन्यासाठीच घर बनवलं बरं मी ते मस्त.
हा, लय भारी आहे ते.
आता मी तिथं मस्त झाडं फुलं, मुळे, कांदे, परत
नाही. का मी मी मला कलरनी मारलाय.
कलर बी मारला माझ्या बाळा, ब्ल्यू कलर मारायला लावलाय परत त्याने.
हा, मी पिंक कलर बोलला होता मी.
पिंक बी बोलला होतास?
हा.
पिंक पण मारलं नाही.
पिंक बी मारला ना रूममध्ये, आतमध्ये पिंकच मारते ना रूमला. हा, तू ब्लू बाहेर बोललास ना मारायला, मग बाहेर ब्लू मारला. आता अजून काय सांगायचे?
नाही नाही, पी पिंक बोलला होता बाई.
तू बाहेर ब्लू बोलला होतास बाबा. हा,
मी नाही बोलला तर पिंक बोलला होता मी.
पिंक बोलला होता.
हा, पिंक फेवरेट आहे माझा.
बरं, आता पिंक फेवरेट आहे.
बघ, तू तू तुझ्या कपडे पिंक आहे.
हा हो रे, पिंक आहे. तुझ्या पण आहे हे बघ.
ते कुठे
हा, हे काय नाही, रेड आहे ते,
लेते?
रेड आहे. चल आता रेड आहे, चल आता जाऊ आपण थोडंसं. हेअरकट करायचं का तुझा? मस्त कटिंग करू का?
नाही.
करू दे ना दादा प्लीज.
नाही तर कलर
टाकला नाही, डोळ्यावर केस येऊ राहिले तुझ्या.
टाकलेला आहे दादा प्लीज.
ओलटी करला मी.
वरती कर म्हणतो पण नाही करत.
पाहिलं दादा वरती बाबा करू दे ना सलून मध्ये आपण.
ओलटी करला मी.
चल ना, माझे केस मी धुवायला जाणार आहे, वॉश करायला, मग तुझे हेअर कट करू आपण, मस्त कटिंग करून घेऊ दादा. ऐक ना बरं बाळा, कधीतरी ऐक जा आईचं. हा शोना, ऐक ना दादा, का पप्पा बरोबर जाशील? पप्पा तर करून आलाय कटिंग. हा तर चला, असं बाळाला आमच्या आम्हाला हे करावं लागतं आणि एवढा पसारा केला दादाने.
नाही
आता जातो थोडंसं ऑफिसचे काम निपटतो.
नाही तर नाही करला.
चला आता मी बघते त्याला लाडीगोडी लावून जर कटिंग करायला गेला तर मग त्याचा मी स्पेशल ब्लॉग बनवीन त्याच्यावाला.
हेल्मेट मी गोली मार. शिंग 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 शिंग.
आता आम्ही आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा.
आई, रिक्षाला काय वाटतं? रिक्षा ऑटो.
रिक्षा,
हा,
ऑटो.
अच्छा
रिक्षा नाही, ऑटो.
ऑटो.
ऑटो, बापरे ऑटो.
ऑटो.
तर चला आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.
खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला. अजून किट्टू खरातला तर देतात बाळा, आणि आईला पण देतात.
ते तू खलातला.
खूप प्रेम देतात आपल्या दोघांना पण. अशा तोंडात बोट नाही घालू. Bye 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 bye.
Bye bye.